नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता आपण जातो वेंगुर्ल्याक आणि वेंगुर्ल्याक आपण जाऊन आता बघतो असं मानसेश्वर देवाचा मंदिर. तर सुंदर असा मंदिर असा आणि सुंदर असा मंदिर निसर्गाच्या सानिध्यात असा मंदिर असा. तर आम्ही तुमका आज दाखवणार असं. तर मग थेट जाऊया वेंगुर्ल्याच्या डेपोजवळ आणि वेंगुर्ल्याच्या डेपोच्या बाजूकच या मंदिर असा, तिथे बाजार वगैरे भरता. तर आपण आता जाऊन बघूया कसा काय मंदिर असा आता. चला तर मग थेट जाऊया वेंगुर्ल्याक.
तर मंडळी, मी आता पोहोचले मानसेश्वर देवस्थानकडे. तुम्ही बघू शकता सुंदर असं मानसेश्वर देवस्थानचं प्रवेशद्वार. तर जागृत असा वेंगुर्ल्यातील एक देवस्थान असा. तर आता मी तुमका दाखवणार असे मानसेश्वर देवस्थान कसा असा आणि मंदिर वगैरे कसा. तर आज रविवार असा, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता शो बाजार वगैरे सुंदर असं भरलो मानसी पुलावर. तर ह्या पुलाच्या बाजूक असे खाडी वगैरे आणि आपल्या नारळाची उंच उंच झाडा वगैरे बघूक गावतात आणि पूर्णपणे इकडे खाडी आहे आणि खाडीमध्ये ह्या मंदिर असा सुंदर असा. तर आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये आणि मंदिर वगैरे बघूया कसा असा. तर मी तुमका दाखवतोय मंदिर वगैरे कसा. तर मंदिराकडे मी आता मंडळी इलोय. तर आता तुम्ही बघू शकता अशी ठेवलेली असा पाण्याची टाकी. तर मंदिर बघू शकतास, अप्रतिम असा मंदिर बनवलेली आहे आणि रंगकाम वगैरे तुम्ही बघू शकतास अप्रतिम असा. तर मंदिरातलं पाणी वगैरे तुमका मित्रमंडळी दिसणार आहे, कारण इकडे झाडे झुडपा वाढलेली आहे, कारण खाडीतला पाणी असा. आणि पाठीमागे जर मंदिराचा गेलास ना तुम्ही तर तुमका क्लिअर असा पाणी दिसता बघा पाणी. तर आता आपण जाऊया मंदिराकडे, म्हणजे समोरच्या बाजूकडे जाऊया. तर इकडे तुम्ही बघू शकता ध्वज वगैरे लावलेले आहेत. तर ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं की जेव्हा ही जत्रा असताना तेव्हा प्रत्येकजण नवस म्हणून हो भगवत झेंडो निशाण हे लावला जाता आणि इकडे नवस वगैरे फेड केली जाता आणि इकडे बत्तीची जत्रा ही साजरी केली जाता. तर बत्तीची जत्रा म्हणून इकडे फेमस जत्रा ही असा, कारण जेव्हा दशावतार नाटक सादर होता म्हणजे जेव्हा धायकलो वगैरे होता तेव्हा गॅसबत्ती लावूनच दशावतार ह्यो सादर केलो जाता, तर अन्य कुठलीही लाईट नसता. आता तुम्ही बघू शकतास मंदिराच्या मी समोरच्या बाजू केलोय आणि एक ह्या खाडीतलं पाणी वगैरे बघू शकतास. आणि हे जे काटे दिसतात हे त्या ध्वजाचे असतात, कारण जेव्हा जत्रा असतात तेव्हा नवीन नवीन ध्वज लावले जातात आणि जे जुने काटे असतात ते इथे टाकले जातात या पाण्यात. तर समोर पाणी बघू शकतास, अप्रतिम असं सुंदर पाणी आणि मंदिर बघू शकतास अप्रतिम असं बांधलेले. तर आपल्या आता मंदिरात जुने जाणते व्यक्ती सुद्धा बसलेले दिसतात बघा. तर समोर आता बघू शकतास कुठलंही या मंदिराकडे गाभारो नाही किंवा मूर्ती सुद्धा तुमका दिसत नाही बघा. तर एक सुंदर असो चौरस आकार फक्त एक बांधलेलो हा आणि तिथे फक्त भगवे झेंडे लावलेले आहेत, निशाण लावलेले आहेत. तर या मंदिराची आख्यायिका अशी सांगितली जातं की या मंदिराकडे ना कुठलाही वाद्य न वाजवता सगळे माणूस जातात. म्हणजे कुठलेही जेव्हा देवसुद्धा हा महोदय पर्वत जेव्हा जातात तिथले वेंगुर्ल्यातील सर्व देवदेवता जातात तेव्हा इथे कुठलंही वाद्य वाजवलं जात नाही किंवा कुठलेही भाविक जेव्हा या रस्त्यात जातात तेव्हा हॉर्नसुद्धा वाजवत नाही. तर शांतचित्तानं आपल्या या रस्त्याने इकडे जावचं लागतं. आणि ही पद्धत अजूनही पाळली जातात. तर या गावचे ख्रिश्चन लोकसुद्धा अजूनही ही पद्धत पाळतात. म्हणजे सर्व वेंगुर्ल्यातील लोक ही पारंपरिक पद्धत अशी आता पाळतात, कारण या देवाकडे कुठलंही वाहन वाजवलं जात नाही. तर सुंदर असा मंदिर आहे बघा, बघू शकता अप्रतिम असा निसर्गाच्या सानिध्यात असा मंदिर आहे. आणि बाजूक तर तुम्ही गेला असता तुमका अप्रतिम अशी ठिकाणं सुद्धा बघूक गावतात. सागरेश्वर बीच वगैरे पुढे असा. तर आता मी तुमका इकडे घेऊन जातोय ह्या झाडाकडे. तर ह्या झाडाकडे सुद्धा बघू शकतास इकडून. तर इकडून सुद्धा खाडीचंच पाणी असा बघा आणि माड वगैरे बघा अप्रतिम दिसतात. तर इकडे सुद्धा बघू शकतास तुम्ही ध्वज वगैरे उभे केलेले आहेत बघा. तर हे जे ध्वज असतात ना, हे नवस म्हणून इथे ध्वज लावले जातात. तर नवसाक पावणारो आणि जागृत देवस्थान असा ह्या मानसेश्वर देवस्थान वेंगुर्ल्यातील सुंदर असा देवस्थान असा. आणि निसर्ग तुम्ही बघू शकता, असा अप्रतिम असो निसर्ग हा. तर मंदिर तुमका कसा वाटतं नक्कीच मला कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर ध्वज बघू शकतास भगवा निशान. तर ह्याच गोष्टीमुळे ना ह्या देवस्थान संपूर्ण महाराष्ट्रात फेमस हा. तर महाराष्ट्रातील, गोव्यातील, मुंबईपासून बेळगाव, कर्नाटक इथले भाविकसुद्धा या देवाच्या जत्रेक सुद्धा येतात. तर पाठीमागे ते बघू शकता, जिकडे बांधकाम जरा चालू आहे, या मंदिराच्या समोरच बाजूक बांधकाम वगैरे चालू आहे. आणि पाठीमागे तुम्ही पाणी वगैरे बघितलं असणार तर अप्रतिम दिसता बघा. तर तुमका मी दाखवतोय पाठीमागून पाणी वगैरे कसा दिसता. तर आता समोर तुम्ही बघू शकता माड वगैरे आणि तिथे पाणी वगैरे ना अप्रतिम असा दिसता ह्या बघा. तर या साईडने तुम्ही आता बघू शकता मंडळी, पाणी बघा खूप सुंदर असा वाटतं आपल्या बघू. आणि निसर्गाच्या सानिध्यातला या एकमेव असा वेंगुर्ल्यातला फेमस मंदिर आज मी तुमका दाखवचो एक प्रयत्न केले. तर मंदिर कसा वाटलं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर आपण बटन दाबून टाका, विसरा नको, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.